कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मुरुम बीटस्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेला मुरुम येथे मोठा प्रतिसाद. धाराशिव जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल गुप्ता यांच्या संकल्पनेतील शालेय क्रीडा स्पर्धेसाठी दिनांक 2 जानेवारी ते 4 जानेवारी 2024 दरम्यान चालणाऱ्या मुरुम बीटस्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. उद्घाटनासाठी शिक्षण विस्तार अधिकारी जीवराज पडवळ यांच्या मार्गदर्शनाखाली मुरुम केंद्रीय प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक विजयकुमार कोळी, प्रशाला मुरुमचे मुख्याध्यापक विजयकुमार देशमाने, बेळंब केंद्राचे केंद्रप्रमुख रमेश सावंत, केसरजवळगा केंद्रप्रमुख बालाजी भोसले, प्राथमिक शाळा कंटेकूरचे मुख्याध्यापक कमलाकर मोटे, आनंदनगरचे मुख्याध्यापक नागनाथ जट्टे, क्रीडा शिक्षक प्रवीण नलवाड, संतोष कडगंचे, आबाराव कांबळे, विलास कंटेकुरे, काशीनाथ भालके, तानाजी बिराजदार, रूपचंद ख्याडे, शिवाजी कवाळे, गोविंद जाधव, गोविंद कुंभार, विठ्ठल कुलकर्णी, संतोष बोडरे, हरिभाऊ राठोड, राजू पवार, श्रीमती सुरेखा खंडागळे, श्रीमती कलशेट्टी, श्रीमती रेणुका कुलकर्णी, श्रीमती काशीबाई राजपूत आदी बीटमधील सर्व शाळेचे मुख्याध्यापक, मार्गदर्शक शिक्षक व खेळाडू विद्यार्थी उपस्थित होते. 3 दिवसीय बीटस्तरीय स्पर्धेत कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल व वैयक्तिक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे.
पूर्ण प्रॅक्टिस नाही जगा. सिटी मारायला बाळा, सिटी मारतो. काय कोण आलं वा.
आपल्याला कुठे येते अंडर 17 वयाचं तिंडी खायचं, शाळा शिकायचं, जायचं, आपलं काय काम नाही. बरोबर का नाही?
बस.
काढणार त्यांनी काढून.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.